श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र नाशिक येथील तपोवन भूमीत श्री सर्वेश्वर महादेव ट्रस्ट आयोजित दिनांक अठ्ठावीस एप्रिल ते पाच मे दोन हजार पंचवीसपर्यंत भव्य प्रतिवार्षिक अक्षय तृतीया सामुदायिक जपानुष्ठान तसेच श्री शिवपंचायतन यज्ञ सत्संग कार्यक्रम अशा विविध धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य धार्मिक सोहळ्यानिमित्त अनंत विभूषित परमपूज्य स्वामी माधव गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनात परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, भजनरत्न परमपूज्य श्री संतोष गिरीजी महाराज व भजनी मंडळाच्या सहकार्याने संस्थेचे विश्वस्त शिवभक्त भाऊ पाटील यांचा सुमधुर संगीतमय प्रवचन सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला.
बाबा जनार्दन संत जनार्दन संत बाबा भोळ्या भक्तांचे भगवंत, भोळ्या भक्तांचे भगवंत, स्वामी जनार्दन संत जनार्दन संत बाबा जनार्दन संत जनार्दन संत. तुमच्या सगळ्या अनुष्ठानात त्यांच्याकडे पाहिलं असं वाटायला लागतं की पुन्हा लहान व्हावं आणि तुमच्यात येऊन बसावं. का? कारण आम्ही इतके लहान होतो तेव्हा हे कळत नव्हतं. दुर्दैव असेल, आईच्या पोटातून जन्माला येणाऱ्या लेकराला काही कळत नाही का काहीच कळत नाही? काही कळत नाही का काहीच कळत नाही? हा? काही कळत नाही की काहीच कळत नाही? काही कळत नाही, काहीच कळत नाही म्हणा तर आईचा स्पर्श कसा कळतो? आईचं स्तनपान करावंसं वाटतं, कसं कळतं? थंडी कशी कळते, गरमाट कशी कळते, रडणं कसं कळतं? काहीतरी कळतंय. समजून घ्या, बालकाला जन्मलेल्या काही कळत नाही हे खरं आहे, पण काहीच कळत नाही हे खोटं आहे. आणि म्हणून हे कळलं कधीच समजलं आपल्याला जन्माला आल्यावर. आम्ही तर असं म्हणू की आईच्या गर्भात सुद्धा, म्हणू बाबा, त्या बाळाला संस्कार मिळालेले असतात, ते घेत असतं. ती लहानपणीच मेली, आता म्हातारी लहानपणी कशी मेली? लहानपणी भेंडी आवडत होती, मरेपर्यंत भेंडीच आवडत होती, बदलच नाही काही. एवढा प्रपंच आवडतो.
कळत नाही. चपला कशा ठेवायच्या त्याही कळत नाही. बाकीचं काय सांगू तुम्हाला? अरे काय चाललंय काय? आम्ही स्नान करून येतो घरून ही सेवा करायला, इथं पाय द्यायला जागा नाही. अशा चपला टाकतात का रस्त्यात? लक्षात घ्या, आपली चप्पल सार्वजनिक ठिकाणी किंवा घरात अशा ठिकाणी ठेवा, अशी जोडून ठेवा भिंतीला किंवा काहीतरी अशा आडोशाला किंवा आधाराला, की जी कुणाला ओलांडता येत नाही, ओलांडता येणार नाही. कुठे फेकू नका. तुमची चप्पल ओलांडता येईल अशी मधोमध कुठे फेकली, जर ती कोणी ओलांडली एकानी, दोघांनी, तिघांनी, दहा शंभर लोकांनी, तर ओलांडणाऱ्याचे निम्मे पाप ताप आणि दोष तुम्हाला येतात. म्हणून चप्पल ओलांडू देऊ नका. साध्या साध्या गोष्टी कळत नाही, प्रपंच कळत नाही. धड तर परमार्थ कुठला, ज्याचे ऐहिक धड नाही त्याचे परत्र पुससी काही. ते लोटून दादा आले, त्यांना माहिती आहे. दहिवडला मागच्या पंधराच रामकथा झाली. रात्री अकरा वाजता भगवान श्रीराम सीतेचा लग्न सोहळ्याचा कार्यक्रम झाला. आणि मी असं बोलून गेलो सहज की नवरदेव म्हटल्यावर कट्यार पाहिजे, मंडाळ पाहिजे, अमुक पाहिजे, असं काहीतरी बोलत होतो. करगोटा द्यावा, नारळ द्यावा. आणि त्या बायांना विचारलं, पुष्कळ दोन तीन हजार बाया होत्या, म्हणे करगोटा का द्यायचा बहिणीने भावाला? माहीत नाही. हे माहीत आहे का तुम्हाला? हा, काय चाललंय काय? कट्यार का बांधायचे नवरदेवाला? त्याला काय लढाई करायची का लिंब कापायचे? माहीत नाही. सूत्र विसरलो आम्ही, फक्त कॉपी करायला लागलो. ऑप्शन का करायचं, कुठल्या दिव्याने कधी करायचं? भाऊबीजेला आणि दिवाळीला फक्त अधिकार आहे कणकेचा दिव्याचा, पण कणकेचा दिवा एकटा शुभ आहे म्हणून त्याच्याजवळ दोन मुटकुळे ठेवतात बायका दिवाळीत. इकडं आहे ना असं, ते मुटकुळे मात्र अशा अशा असे काय ते असं करतात नाही. काय प्रकार आहे हा मुटकुळे? त्या बायांना विचारलं मी दहिवडच्या, उमराने सौंदर्याकडचं दहिवड, हे मुटकुळे म्हणजे काय म्हणजे माहीत नाही. मग काय भाकरी खायला माहिती आहे फक्त तुम्हाला? काहीच माहीत नाही. मग करता कसं काय? म्हणजे यांनी केलं, मग आम्ही केलं. अंधा करू नको, एखाद्या विद्वानाकडून, प्रतिज्ञा प्रज्ञावानांकडून समजून घ्या याच्या मागे काय आधार आहे. म्हणजे तुम्ही सांगा. रात्री अकराला प्रवचन संपलं, मी रूमवर गेलो, बारा वाजता शंभर बाया माझ्या खोलीसमोर येऊन बसल्या. आता सांगा आम्ही झोपून नाही देणार. बारा धंदा. तुम्ही नाशिकला या म्हणलं, बायांनी बायांना सांगितलं चांगलं कळेल. मग नाशिकला कोणाला भेटू? आमच्या महिला मंडळाला भेटा. त्यातली त्यात काही नावं सांगा म्हणलं, भेटा आमच्या काठेबाईंना भेटा, उज्ज्वलाताईला भेटा, आमच्या आमच्या अध्यक्ष रिकामे बाई आहे, है ना. हे दहा बारा नावं मी सांगितले, हे सगळं तुम्हाला शिकवतील. त्यांना काय माहिती, हजारो प्रवचन ऐकलेत त्यांनी तुमच्यासारखं भाकर खाऊन आहेत त्या. मी का सांगतो, कळावं. मिळणं वेगळं, कळणं वेगळं. मिळालं पण कळालं नाही तो वाया जातं. आणि मनानं करू नका काही, मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला.
जगदंबा आई भवानी जगदंबा जगदंबा येऊ द्या. आणि म्हणूनच ते द्यायला चालले आहे.
या प्रतिवार्षिक अक्षय तृतीया सामुदायिक जपानुष्ठानाच्या निमित्ताने आयोजित संस्थेचे विश्वस्त शिवभक्त भाऊ पाटील यांच्या संगीतमय प्रवचन सोहळ्याप्रसंगी भाविक भक्तांसह सेवेकरी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.